पोलीस खातं जे आहे हे आता बदमाशांचं खातं व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यामधल्या एका महिला डॉक्टर ज्या फलटणमध्ये साताऱ्यामध्ये होत्या त्यांच्या संदर्भामध्ये जी परिस्थिती झाली की त्यांना आत्महत्या करण्याच्या इथपर्यंत नेऊन पोचवलं. मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी सभागृहामध्ये खोटी बातमा माहिती दिली आणि कुठल्याही विरोधी पक्षा पक्षाने मुख्यमंत्र्याच्या विरोधात हक्कभंगाचा ठराव सभागृहामध्ये आणला नाही, त्याच पद्धतीने जी काही माहिती आमच्याकडे आली त्या माहितीच्या जोरावरती पी ए जे आहेत खासदारांचे त्यांनी दबाव टाकला होता आणि आपण बघत असाल की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्या खासदारांना क्लीन चिट देऊन टाकली अशी परिस्थिती आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे की खासदाराच्या पी एने फोन केला होता की नव्हता. साताऱ्याचे असणारे जे डॉक्टरीन आहेत राधिका मुंडे,
संपदा संपदा मुंडे.
संपदा मुंडे म्हणून ज्यांच्याबद्दलचं असणारं त्यांनी असणारं जे हे दा उदासीन दाखवलेली आहे त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं सुद्धा उदासीन दिसते अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाने माणुसकी दाखवावी तिजोरी ही काही शासनाच्या मालकीची नाही, तिजोरी ही जनतेची आहे. तेव्हा तिजोरीतला निधी हा जनतेला त्यांनी वाटप करावा आणि मदत द्यावी ही मागणी आम्ही असणारं त्या ठिकाणी करतो आहोत. जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका बिहारचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तारखा डिक्लेअर होतील असं पक्षाला वाटत नाही. आणि उद्या कदाचित हा निर्णय विरोधी लागला ते इलेक्शन घेतल्या जातील का याबद्दल सुद्धा मला असणारा पूर्णपणे शंका आहे. परभणी जिल्ह्याची आम्ही असणारं नव्यानं बांधणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महानगराचे जे अध्यक्ष आहेत मग मुदस्सीर असर म्हणून असणारा अध्यक्ष आहेत, प्रमोद कुटे हे जिल्हा उत्तरचे असणारे अध्यक्ष आहेत आणि मनोहर वाळके हे असणारा दक्षिण जिल्ह्याचे असणारा अध्यक्ष आहेत. तेव्हा ह्या सगळ्यांना आपण असणारा मदत करावी अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्यातून बाळगतो. आपण आता विचारा.
वसंतदादा शुगर मिलचे अध्यक्ष शरद पवार यांच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले.
चांगली गोष्ट आहे, पण माझं एवढंच म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चाळीस खासदार आमदारांच्या विरोधात याच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते, त्यांची चौकशीही झाली. प्रत्येकाकडून असणारा तीस तीस चाळीस चाळीस कोटीची रिकव्हरी झाली करावी म्हणून असणारा ठपका ठेवण्यात आला. ही चौकशी सुद्धा तशीच होणार आहे का या संदर्भातला खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी करावा.